माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ जामिनी अश्वमेध कथासार भाग 30 समाप्ती अभिवाचन करत आहे. आपण जामिनी अश्वमेध कथासार ग्रंथ बघितला आहे. या ग्रंथामध्ये आपण एकूण 30 भागातनं पूर्ण ग्रंथ वाचला आहे आणि त्याची आज समाप्ती. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच अभिप्रायत्न तुम्ही हरे राम हरे कृष्ण लिहा. अध्याय 94. तृप्ती भोजन धर्माला हंकार. स्नान अनादी धर्मशास्त्राप्रमाणे करावयाचे सर्व विधी आटोपल्यावर भोजने तोषदानेसाठी तो धर्मराजाचा यज्ञ होता, त्यात काय कमी पडणार होते? श्रीकृष्णासारखा पाठीराखा त्याला मिळाल्यावर उणेपणाचे तरी तेथे काय नाव उरणार? त्यातून दिग्विजयात पार्थाने किती अलोट संपत्ती मिळवली होती. अनेक सम्राट आपले सखे करून सोडले होते. हे राजा जनमेजया, मी तुला आता वारंवार सांगितले आहे, आता स्वस्थ चित्ताने भोजन होऊ द्या. आता महायुद्धाची मुळीच दगदग भीती राहिलेली नाही. पाचही पांडव, कृष्ण, त्यांच्या स्त्रिया सर्वांना भोजनामधून आग्रह करीत होत्या. तूप, दूध, दही, साखर, मध यांना काही कमतरता नव्हती. त्यांच्या हौदात हजारो बल्लव मनसोक्त वागत होते. पंचपक्वाने केवळ नव्हे तर इच्छा भोजनेनुसार सुद्धा चालले होते. धर्मराजाच्या साम्राज्यातल्या एखाद्या आचार्याने मला तर अमका एक नवा पदार्थ तयार करता येतो असे म्हणताच त्याला लागेल तेवढी पाहिजे ती सामग्री मिळत आहे व त्या पदार्थाचा मुबलक पदार्थ बनविण्यात येईल. शिवाय त्या आचार्याला आनंदाने त्याला कुशलतेचे चांगले बक्षीस मिळेल. त्या 8 दिवसात हस्तिनापुरात आपल्या घरी कोणी जेवायचे नाही अशी सक्त ताकीद प्रत्येकाला होती. परान्नाचे व्रत आयुष्यभर चालविणारे हरिप्रसाद म्हणून धर्माच्या मांडवात संतोषाने जेवीत होता. राणावनातील बकदालभ्य मुनींसारखे तपस्वी आपले नेहमीचे कंदमुळाचे सेवन सोडून येथे आनंदाने हरिप्रसाद घेत होते. त्यात त्यांना अमृत सेवनाचा आनंद प्राप्त होत होता. ऋतुमानात उत्पन्न होणारे फळे त्यांचे रसादी प्रकारही धर्माच्या भोजनात भरपूर प्रमाणात मिळत होते. कारण पृथ्वी फार मोठी असल्यामुळे ठिकठिकाणाचे ऋतुमान निरनिराळे असायचे. त्या त्या ठिकाणी त्या त्या ऋतुमानाच्या हवामानातील होणारे फळे तेथे भरपूर प्रमाणात येऊन पडत. मनसोक्त भोजनानंतर दक्षिणाही भरपूर मिळे. एकंदरीत सर्व प्रजाजनांना हा यज्ञाचा सोहळा मोठ्या आनंदाचा वाटला. अशा या आनंदमयी मंगल अशा सोहळ्यात सुद्धा एक मजेदार प्रसंग घडला. तो मी आता तुम्हाला विशद करून सांगतो, तो तुम्ही ऐका. ऐकता ना?
एकदा सभेत बसलेल्या धर्मराजाकडे दोन ब्राह्मण आले. त्यांच्याकडे न्याय मागू लागले. तंटा असा होता की एकाने दुसऱ्याला आपले शेत पिकवायला दिले होते. ते शेत नांगरत असताना तेथे जमिनीमध्ये लपवून ठेवलेले भूमिगत द्रव्य त्याला मिळाले. ते घेऊन तो मूळ मालकाकडे देऊ लागला. तेव्हा मालकाने त्याला सांगितले की ते द्रव्य तुला मिळाले, तुझे, माझे नाही. ते मी घेतल्यास मी चोर ठरेन. पण तो वहिवाटदार ते द्रव्य घेईना. तो म्हणाला, या भूमीची मालकी तुझी, म्हणून भूमीतल्या द्रव्यावर तुझी मालकी. तेव्हा ते मला कसे घेता येईल? तेव्हा या संबंधात धर्माने कृष्णास न्याय देण्यास विनवले. कृष्णाने त्या दोघांना परोपरीने विनवले, पण ते ऐकेनात. शेवटी कृष्णाने असा न्याय दिला की तूर्त हे द्रव्ये जेथे होते तेथेच पुरून ठेवा, परत माझ्याकडे 3 महिन्यांनी या. हा न्याय ऐकून ब्राह्मण तेथून परत आपापल्या घरी गेले. मग धर्मराजाने असे का म्हणून विचारतात. कृष्ण म्हणाला, धर्मा, तुझ्या अश्वमेधाने आता तुझ्या खऱ्या अवताराची समाप्ती झाली. आता येथून उतार काळ लागला, पराक्रमी काळ संपला, कारण तू कळस गाठलास. आता येथे नवी धर्माची जरुरी लागेल, पण त्यालाही 4000 वर्षे पाहिजे. या अवधीत तुझ्या युगाची उतरंडी पूर्ण झाली पाहिजे. ते कार्य करण्याकरिता या पृथ्वी तलावर कलियुग सुरू होणार. तुझ्या बुद्धीत फेर घडून तू स्वतःच ते द्रव्य 3 महिन्याने राजाचे म्हणून घेशील. नंतर तुम्ही पांडव राज्य त्याग करून येथून निघून गेल्यावर परीक्षिताच्या राज्यात कलियुगाचा अतिशयच हीन आचारधर्म वाढू लागेल. विप्र आपल्या पवित्र कर्मापासून भ्रष्ट होतील. इथला राजा अधर्मी होईल. प्रजा राजधर्म पाळण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून हिंसाकांड सुरू करील. निंदा, द्वेष, मत्सर, व्यसने, हीन सेवा, कलह, व्यभिचार, गर्भपात, कन्या विक्रय, एकवर्तता नव्हे वर्णहीनता ही सर्व अतोनात मानून सर्वत्र उलटे चक्र चालत राहील. मुले आईबापांना, शिष्य गुरूंना, प्रजा राजाला, अज्ञानी ज्ञानवंतांना, पती पत्नीला, वेश्या पतिव्रतेला, चोर धनिकांना उपदेश करू लागतील. तो उपदेश कसा असेल याचा उल्लेख आता वेगळेपणाने सांगण्याची आवश्यकताच नाही. अनादर, हिंसा, व्यभिचार, कलहप्रियता, चौर्य, वर्णसंकर हेच त्या काळातील धर्म ठरतील. हे ऐकून धर्माला खरोखर वाईट वाटायला हवे होते, पण तसे काही झाले नाही, वाटले नाही. कारण अश्वमेध यज्ञ प्रसंगी झालेली वाखाणे ऐकून धर्माच्या मनात आता अहंकाराचे शिरलेले वारे काढणे अतिशय जरूर होते. म्हणून कृष्णाने रानातील एका मुंगुसाकडून ते कार्य करविले. ती गोष्ट मी तुला सांगतो, ती तू पूर्ण लक्ष देऊन ऐक, म्हणजे हा ग्रंथ श्रवण केल्याचे पुण्य तुला लाभेल. आपण सुद्धा ग्रंथ श्रवण केल्याचे पुण्य लाभण्यासाठी पूर्ण कथा ऐकूया. अध्याय 95. धर्माला शहाणपण शिकवणारा मुंगूस.
अश्वमेधाची पूर्तता झाल्यावर सर्वांची निरवानिरव झाली. आलेले अतिरथी महारथी सखे सोबती मित्र आप्तगोत राजे हे सर्व आपापल्या घरी नगरीत परत गेले. आप्तवधांचा विषाद म्हणून अश्वमेध केला खरा, पण आता त्यांच्या ठाई कर्तृत्वाचा अहंकार निर्माण झाला होता. जनमेजयाने उत्सुकतेच्या पोटी विचारले, मुने, धर्मासारख्याला अहंकार व्हावा ही अतिशय नवल आहे. त्याची आपल्या मनोविकारापुढे मात्रा चालली नाही. मग सामान्यांची काय कथा सांगावी? जैमिनीने उत्तर केले, राजा, एक युग संपून दुसरे युग सुरू व्हायचे असले म्हणजे नव्या युगाची भूमी तयार व्हावी लागते. या निसर्ग नियमाला धर्मराजा तरी काय अपवाद होईल? अरे धर्म कशाला, प्रत्यक्ष परमात्म्याचे रूप असलेल्या कृष्णाची सुद्धा युगधर्मापुढे थोडी सुद्धा डाळ शिजणे शक्य नाही. कृष्णात इतर जनात फरक एवढाच की कृष्णाला अखंड होत असल्याला फरकांचे ज्ञानयुक्त आकलन अगदी चटकन सहजतेने करता येईल. तसे ऋषीमुनींनाही प्रयत्न करून सुद्धा करता येत नाही, कारण ते सतत त्या विश्वरूपात रमण्याचीच पराकाष्ठा करीत असत. युगधर्माचे बंधन युगे पाळणाऱ्यांना म्हणजे ऐहिक सुख उभे असणाऱ्यांना ऋषीमुनींनी त्या सुखांना अजिबातच काटच दिलेला असतो. ज्यांना कसली युगेच नाही त्यांना त्यांच्या धर्माचे बंधन नाही. ऋषीमुनी हे एवढ्याच करिता आपल्या दृष्टीने पूजनीय होत. कृष्णासारखा अवतारी पुरुष सामान्य जनांकरता सामान्यसारखाच वागून युगधर्माच्या चक्रात ज्ञानदीपतेवर ठेवून आपल्या आचार धर्म आदर्श ठेवायचा नेहमीच प्रयत्न करतो. म्हणून परमेश्वराच्या अवताराचे फार मोठे महत्त्व असते. असो, असाच एक दिवस धर्मराजा आपल्या सभेत बसला असता तेथे अकस्मात एक मुंगूस प्राप्त होऊन त्यांच्याशी मनुष्यवाणीने बोलू लागला की, राजा, तुझ्या पूर्णत्वास गेलेल्या अश्वमेधाला नवदानाचे महत्त्व अजिबात लाभले नाही. हे ऐकून सभेतील ऋषींना राजांना अतिशय सकेद आश्चर्य वाटले. सकेद आश्चर्य वाटले हो. धर्माने विचारले, मुंगुसा, तुझे म्हणणे जरा विस्ताराने मला समजावून सांगशील का रे? त्यासरशी मुंगूस हसून म्हणाला, तर ऐक मग. एकदा एका ब्राह्मणाने सक्त्युदान केले. काय? सक्त्युदान. त्या योगे ब्रह्मलोक प्राप्त करून घेतला. त्यावेळी तेथे संकल्पाचे थोडेसे पाणी, काही तुळशीपत्र पडली होती. त्यात मी क्षणभर पोहलो होतो. तेव्हा त्या भूमीला शरीराचा पाठीचा जो भाग टेकला होता तेथली माझी पाठ सोन्याची झाली. मग माझे संपूर्ण पाठ सर्वांग तसे सुवर्णमय व्हावे या हेतूने मी तुझ्या अश्वमेधात येऊन तुळशी पत्रात खूप खुपळलो, तरी माझा उर्वरित शरीराला सुवर्णकांती प्राप्त झाली नाही. मी जसाच्या तसाच राहिलो. राजा, त्या ब्राह्मणास गर्व मात्र मुळीच थोडा सुद्धा नव्हता. तुला फार गर्व असला पाहिजे, त्याशिवाय असे होणे शक्य नाही. अरे, त्या गरीब ब्राह्मणाने दुष्काळातही एक धान्य मिळवावे व 5 भाग करून अतिथीला एक भाग द्यायचा, बाकीचे 4 भाग कुटुंबातील माणसांनी खायचे. हा आपला नित्य नियम न मोडता न सोडता नेहमीच आपल्या अतिथींचे वाट पाहत उभा राहत असे. एके दिवशी त्याच्या घरी एक ब्राह्मण आला. त्यास त्याने नित्यक्रमाप्रमाणे एक भाग दान केला, पण तेवढ्याने अतिथीचे पोट कसे भरेल? त्याने क्षुधापूर्तीसाठी आणखी एक भाग मागितला. मग ब्राह्मणाने आपल्यातील एक भाग त्याला दिला, तरी त्याने अतिथींचे समाधान झाले नाही. म्हणून त्याच्या बायकोने आपलाही भाग त्याला दिला. पतीने अतिथीने तिला तसे करू नको म्हणून खूप खूप समजावून सांगितले, पण तिने त्यांचे काही ऐकले नाही. तसा प्रकार ब्राह्मणपुत्र त्याची बायको यांनीही आपल्याला विभागाचा केला. तेव्हा ब्राह्मणास अतिशय वाईट वाटले. पती, पिता, शिष्वर म्हणून आपण या प्रसंगी किती हिसकट ठरलो याचे त्यास अतिशय मनस्वी दुःख झाले. असे झाले तरी या प्रसंगी चौघांचा अतिथी विषयांचा मनात असलेला आदर तिळभरही कमी झाला नाही. मग शेवटचा घास खाऊन झाल्याने अतिथीने आपले नियमधर्माचे खरे रूप त्यांच्यासमोर धारण केले. त्या ब्राह्मणास ब्रह्मलोकी पाठविले. राजा, तुला तर यमधर्माचा मुलगा म्हणतात, मग तू असे गर्वाने का फुगावे? असे म्हणून ते मुंगूस सभेतून निघून गेले. त्यांच्या बोलण्याने मात्र धर्माचा गर्वही वितळला. अध्याय 96 समाप्तीचा शेवटचा अध्याय. जमदग्नीचा मुंगूस झाला. जमदग्नीचा मुंगूस झाला. जनमेजय पुढे म्हणाला, मुने, हा मुंगूस अतिशय थोर असला पाहिजे, तरी त्याची कथा मला जरा समजावून सांगता का हो? जैमिनी म्हणाले, तर मग ऐक ती कथा. परशुरामाचा पिता जमदग्नी हा भयंकर क्रोधी होता, पण पुढे पुत्राकडून रेणुकेला म्हणजे स्वपत्नीलाच ठार मारल्यावर तो तितका शांत झाला. एक दिवस त्याने वडिलांच्या श्राद्धाकरिता कामधेनू आणून दुधाची खूपशी भांडे भरून ठेवली. त्याला उपरती झाली. ती खरी की खोटी हे पाहण्याकरिता त्याचे वडीलच क्रोधरूपाने त्याच्या समोर आले व ती सगळीच दुधाची भांडी त्यांनी उपटी केली. तरी त्याच्या त्या कर्माचा जगग्रीस अजिबात क्रोध झाला नाही. तेव्हा क्रोध हात जोडून जमदग्नीस म्हणाला, मला क्षमा करावी. जमदग्नी म्हणाला, जमदग्नी काय म्हणाला, मी जर अपराध जाणत नाही मग क्षमा कसली करणार? दूध माझे नव्हते, माझ्या वडिलांचे होते, त्यांची क्षमा तू माग जा. त्या भाषणाने क्रोधास राग आला, क्रोध मिळाला. त्याने जमदग्नीस तू नकुल होशील असा शाप दिला. यातून मुक्ती मिळण्यासाठी त्याने उपशाप मागताच तू धर्मराजाचा अश्वमेधाचा गर्वपरिहार करून त्याला तुझ्या अनुभवातील सक्त्युप्रस्थाची गोष्ट सांग, म्हणजे तुला परत पूर्वदेह प्राप्त होईल असे सांगितले. तस्मात राजा तो मुंगूस म्हणजे मूर्तिमंत क्रोध होय.
ही अश्वमेधाची कथा संपूर्ण ऐकून झाल्यावर जनमेजय जैमिनीला म्हणाला, मुने, मी तुमचा अतिशय ऋणी आहे. अश्वमेधाची कथा आपण मला सांगून या पृथ्वीवर प्राप्त असे केवढे तरी अपूर्व असे बोधामृत तुम्ही मला आकंठ पाजले. अवदरी कथा पराक्रमी अशा माझ्या पूर्वजांची आहे. त्यात हल्ली कलियुग असल्याने बुद्धीची तीव्रता फार वाढली. अहंकार, काम, क्रोध, मनातील विकारांचे प्राबल्य फार वाढले. हे विकार द्वापारयुगी, त्रेतायुगी सुद्धा होते, पण त्या युगात त्यांचे संयमन होऊन आर्यधर्माचे सांग शुद्धाचरण माणसाकडून होत असे. त्यामुळे त्या विकारांनाही चांगले फळे प्राप्त होत असत. प्रभू रामचंद्राच्या समुद्रावरील आत्यंतिक अशा क्रोधामुळे सेतुबंधन झाले व त्या काळात एक राष्ट्र साम्राज्याची तयारी झाली. आता कलियुगी मनोविकारांना बळी पडणारे जे मानव तुमच्या या अश्वमेध कथेची मनापासून श्रवण करतील ते संख्येने थोडे अगर फार किती असोत त्याचा खात्रीने उद्धार होईल, यात मुळीच शंका उरलेली नाही. तुम्ही सुद्धा ऐकलंय तर तुम्हाला पण नक्कीच मनोमन आनंद वाटेल, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. तुमचा ग्रंथ ज्या जगत कल्याणाकरिता येथे अवतरला असे म्हणून जनमेजयाने जमिनीला अत्यंत नम्र होऊन मनोभावे साष्टांग नमस्कार केला. तुम्ही सुद्धा साष्टांग नमस्कार करा. त्यांची यथासांग पूजा करून त्याच्या आश्रमासाठी 5 लाख सुवर्ण मुद्रा अर्पण केल्या. त्यामुळे जैमिनी जनमेजयावर अत्यंत प्रसन्न झाला. तो म्हणाला, राजा, पूर्वी असे म्हणत असत की अप्रिय पण अतिशय सत्य बोलणारा वक्ता विरळा, त्यातून तो मिळताच तर ऐकणारा श्रोता अजिबातच मिळायचा नाही. मी आता असे म्हणतो की सत्य असो वा नसो, अप्रिय बोलणे हे तर या कलियुगी बुद्धिमत्तेचे एक सर्वसामान्य असे लक्षणच झाले. कटुत्व हे आता सर्वांचाच पार अंगवळणी पडून गेले. त्यामुळे मानवाचे शरीर कुरूप, मन वाकडे, हृदय शून्याकार असेच झाले. मृदुपणाच्या अवीट गोडीची शक्ती, सारासार विचारशक्तीचा अर्क असलेले जे सत्य ही ज्यांच्या ठाई वसलेले आहे असे प्रभावशाली दिव्य स्त्री पुरुष आता या भूमीवर राहिलेले नाही. असल्यास त्यांना शोधून ही कथा तू ऐकव. या ग्रंथाचे जे कोणी श्रवण मनन करतील ते या जगी निरंतर सुखी होतील. त्यांना सुख समृद्धी, धन संपत्ती, पुत्र पौत्रादी प्राप्त होईल. जैमिनीने जनमेजयास सुताने शौनकादियास कथन केलेल्या द्वापार युगातील पांडवांच्या त्यांच्या पाठीराखी असलेल्या महापराक्रमी अशा अनेक राजांच्या पराक्रमाची रणनीती, धर्मनीती या संबंधीची कथा येथे समाप्त झाली.
आपण अश्वमेध कथासार, जामिनी अश्वमेध कथासार श्रवण केले असेल व त्या श्रवण करताना माझ्याकडून जर कदाचित काही चुका झाल्या असतील वाचनात, तर तुम्ही मोठ्या मनाने क्षमा करा, क्षमा करा, क्षमा करा. हा ग्रंथ या ठिकाणी समाप्त झाला. आपण पुढचा ग्रंथ वाचण्यासाठी आतुर असालच ऐकण्यासाठी, तर नक्कीच पुढचा ग्रंथ वाचायला लवकरच सुरुवात करते. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्.